नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला वांग्यापासून मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा पाच वांगी मी त्याचे पूर्ण काटे वगैरे काढून असे कापून घेतलेले आहेत. छोटे छोटे पण कापू शकता, मोठे पण कापू शकता. तुम्हाला अक्कं पाहिजे तर तुम्ही अक्कं पण ठेवू शकता. एकदा अशा पद्धतीत तुम्ही जरूर करून बघा, खूप चविष्ट असे होते. आपण आज बनवणार आहे लोखंडाच्या तव्यामध्ये. तर लोखंडाचा तवा बघा गरम करत ठेवला, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं बघा कडक गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा टाकायची मोहरी, मोहरी चांगली फुटली, छोटा अर्धा चमचा टाकायचं जिरं, जिरं पण आपलं चांगलं भाजलं गेलेलं आहे. त्यात टाकणार आहे मी थोडासा कढीपत्ता आणि त्याच्यामध्ये टाकणारे मीडियम आकाराचे दोन कांदे बघा मी चॉपरला बारीक करून घेतलेले. कांदा सगळा टाकून घेते. कांदा बघा टाकून घेतलेला आहे. असं बारीक आपला घेतला ना असं चॉपरला कापून बारीक करून तर एकदम मस्त असा होतो. आणि जर नसेल चॉपर तर आपलं सुरीनं सुद्धा बारीक कापता येतो. त्याला एक दोन मिनटं मी परतून घेते. दोन मिनटं बघा मी परतून घेतलेला आहे. गॅस आहे मीडियम. त्यात टाकणारे हिंग पावडर, त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद. आपले घरचे असल्यामुळे मी थोडी टाकते. हे सगळं एक मिनिटभर परतून घ्यायचं. मस्त बघा असं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे थोडंसं सुक्कं खोबरं, एक हिरवी मिरची, चार पाकळ्या लसणाच्या आणि अर्धा इंच आलं. लसणाच्या पाकळ्या जरा थोड्याशा मोठ्या होत्या, बारीक जर असल्या तर चार पाच पाच सहा जरी टाकल्या तरी चालतील. आता ह्याला पण एक मिनिटभर परतून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. अशा पद्धतीत परतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये टाकणार एक टोमॅटो. आता ह्यातलं कसं आहे माहिती आहे का, तुम्ही एखादी गोष्ट जर खात नसाल ना तर स्किप केली तरी पण चालेल, नाही टाकले तरी पण चालू शकते. आता ह्याला एकच मिनिट फक्त आपण ह्याला परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. त्यात टाकायचं आपण चवीप्रमाणे मीठ आणि त्यात टाकायचे आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला एक चमचा, तुमच्या तिखटाप्रमाणे घेऊ शकता आणि कोणता पण घेतला तरी चालेल. आता मी कांदा लसूण मसाला ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता ह्याच्यात टाकणार आहे शेंगदाण्याचं कूट. आता ह्याच्यात तुम्हाला मी सांगते, शेंगदाण्याचं कूट जरी नाही टाकलं तरी पण चालू शकते. दोन चमचे टाकणार आहे मी आणि आता ह्याला चांगलं मिक्स करून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायच्यात आपल्याला ही vangi. vangi मी टाकून घेतलेली आहे, गॅस बारीक केलेला. आता ही मी अशी उभी कापलेली आहे. तुम्ही का बारीक जरी कापून तुकडे तुकडे करून जरी टाकले छोटे छोटे किंवा चालतील, किंवा दोन दोन जरी टाकले तरी चालतील. ह्याला चांगलं परतून घ्यायचं. मस्त बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवा असेल का नाही तर ह्याच्यामध्ये आता तुम्हाला जर आदान पाहिजे असेल किंवा लपथप जर पाहिजे असेल तर मग थोडंसं पाणी टाकायचं. आणि एकदम जर सुक्कं पाहिजे असेल ना तर गॅस एकदम बारीक करायचा आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं. ह्याला थोडं तरी पाणी सुटतं आणि वापरते एकदम मस्त आणि एकदम चविष्ट लागतात. ह्यात मी पाणी काय करणार आहे, एकदम थोडंसं टाकणार आहे बघा, ज्यात कांदा लसूण मसाला घेतला होता त्यात मी पाणी घेतलेलं एक तीन ते चार चमचे फक्त. आणि गॅस आता मी बारीकच केलेला आहे, फक्त हे मी मिक्स फक्त करून घेते. मस्त बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आणि असं हलकंसं पाणी आपण टाकलेलं आहे, एक दोन तीन चमचे, बारकं थोडंसं जास्त जरी टाकलं तरी पण चालू शकते. तर हे पॅक झाकण ठेवायचं. मग तुम्ही बारीक गॅसवर केलं तरी चालते किंवा मीडियम गॅसवर केलं तर चालते, पण कढई म्हणा, टोप म्हणा, पा असं तवा म्हणा, पातळ असेल तर लक्ष द्यायचा. खूप जाड आहे बरं का, म्हणून मी झिरो केलेला आहे, एकदम बारीक नंबर. एक पाच ते दहा मिनिटांना आपण हलवूया. पंधरा मिनटं झाले बघा, एकदाच हलवलं होतं आणि पॅक एकदम झाकण आहे बघा कसं झालं बघा, एकदम चमचमीत आणि एकदम चविष्ट आणि शिजले बघा किती असं देठं वगैरे पण चांगले शिजलेले आहेत. असे जाड जर तवा असला ना तर हलवायची गरज पडत नाही. बघा किती मस्त झालेलं आहे. आणि आपण पाणी पण एकदम थोडंसं असं ह्याच्यामध्ये टाकलं होतं. तर एकदा जरूर अशा पद्धतीनं झटपट असं करून बघा. रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.